नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यांनो, निवडणूक जाहीर झाली आहे आणि आता मोठ्या प्रमाणात निवडणुकीचा प्रचार सुरू झालेला आहे. निवडणूक जाहीर झाली की प्रत्येक राजकीय पक्ष त्यांच्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर करतो. पूर्वी असे स्टार प्रचारक नव्हते, पण जमाना बदललाय आणि हा नवीन जमाना सोशल मीडियाचा, वृत्तवाहिन्यांचा जमाना आहे आणि या जमान्यामध्ये हे जे प्रचारक ते स्टार प्रचारक म्हणून पुढे येतात. स्टार प्रचारक म्हणजे काय असतं, तर प्रत्येक राजकीय पक्ष या निवडणुकी दरम्यान कोण कोण प्रचार करणार आहेत यांची यादी जाहीर करतो. हे प्रचारक तसे अगोदरही प्रचारक असतात, पण निवडणूक आल्यावर मात्र ते स्टार प्रचारक होतात. त्यांचं काम काय असतं, तर त्यांच्या अध्यक्षतेखाली फेरी निघते म्हणा किंवा प्रचार सभा होते आणि म्हणून त्या सगळ्यांना स्टार प्रचारक असं म्हटलं जातं. अर्थात हे सगळं मीडियाचं क्रिएशन आहे, यात नवीन काही नाही. तेच जुने चेहरे असतात, फक्त निवडणुकीच्या काळामध्ये ते स्टार प्रचारक म्हणून पुढे येतात. सगळ्याच बहुतेक सगळ्याच राजकीय पक्षांनी त्यांच्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे. कालच शिवसेना उबाठाची स्टार प्रचारकांची यादी जाहीर झालेली आहे आणि या यादीमध्ये चक्क चाळीस नाव आहेत. ही यादी बघून मला आश्चर्य वाटलं मित्रांनो, की उबाठा सेनेला या चाळीस जणांची खरंच गरज आहे का? कारण उबाठा सेनेमध्ये दोनच अशा व्यक्ती आहेत की ते आजन्म स्टार प्रचारक आहेत. त्यांचा जन्मच मुळी स्टार प्रचारक म्हणून झालेला आहे आणि त्या व्यक्ती यांचं नाव त्या यादीत समाविष्ट करून उबाठा सेनेने त्यांचा चक्क अपमान केलेला आहे. हे दोनच व्यक्ती शिवसेना उबाठासाठी काफी आहेत, पण तरीही त्यांच्या सोबत अडतीस प्रचारक दिलेले आहेत. आहे की नाही आश्चर्य? आता तुम्ही म्हणाल की हे दोन प्रचारक कोण? तर पहिले प्रचारक जे आपल्याला रोज नऊ वाजता वृत्तवाहिन्यांवर दिसतात, आपली इच्छा नसले तरीही आपल्याला त्यांना बघावं लागतं, ऐकावं लागतं, ते अर्थातच sanjayraut. आणि दुसऱ्या स्टार प्रचारक ते म्हण-, त्या म्हणजे sushamaandhare. आता मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट मला सांगा की शिवसेनेची म्हणजे बाळासाहेबांच्या शिवसेनेची शिवसेना उबाठा झाली, ही कशामुळे झाली? केवढं महान कार्य आहे. बाळासाहेबांनी शिवसेना फोफावली, त्यांनी गावोगावी शिवसेना नेली आणि ती शिवसेना आज मर्यादित स्वरूपात करून टाकली. ते दोन स्टार प्रचारक अर्थातच बाकी कोणी नाही तर ते sanjayraut आणि sushamaandhare आहेत. आणि त्यांनी ही शिवसेना अशी आकुंचून टाकलेली आहे, आकुंचून टाकलेली आहे आणि त्याचबरोबर शिवसेना संपवलेली आहे. हे मी नाही, तुम्हाला ही माहिती आहे, प्रत्येकाला माहिती आहे. तर असे दोन स्टार प्रचारक शिवसेनेकडे असताना त्यांच्या बरोबर बाकीचे अडतीस प्रचारक देणं खरंच गरजेचं होतं का? sanjayraut हे रोज सकाळी नऊ वाजता बोलतात आणि नको ते बोलतात, अगदी काहीही मनाला येईल ते बोलतात. आणि त्यामुळे मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचे एकेकाळचे सहकारी, त्यांचे आमदार, मंत्री, खासदार हे कंटाळून निघून गेले. शिवसेनेला उबाठा सेना करून ते निघून गेले आणि त्याचं श्रेय हे अर्थातच sanjayraut यांचं आहे, कारण sanjayraut हे स्टार प्रचारक आहेत. आता sanjayraut हे कार्य अगदी नित्य नियमाने अगदी मन लावून करत असताना त्या त्यांनाच केवळ स्टार प्रचारक म्हणून या निवडणुकीत घेतलं असतं तर काही बिघडलं असतं का? कारण sanjayraut सिर्फ नाम ही काफी है. आणि ते sanjayraut यांनी शिवसेनेचा प्रचार केला नसता का, म्हणजे उबाठा सेनेचा प्रचार केला नसता का? हाही प्रश्न आहे. दुसऱ्या बाजूला sushamaandhare, जी कसर sanjayraut यांनी सोडली, आता sanjayraut कुठे कुठे बघणार, त्यामुळे जी कसर sanjayraut यांनी सोडली ती कसर sushamaandhareंनी पूर्ण केलेली आहे. sushamaandhare यांचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या सुषमा अंधारेंना अंधारेंनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावर टीका केली होती. इतकंच नाही मित्रांनो, तो उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्यावरही टीका केली होती. आणि त्या sushamaandhare उबाठा सेनेत आल्या त्यावेळेस सुषमा अंधारेंचा इतिहासही त्यांच्या मागून आला आणि तो इतिहास मांडला गेला, लोकांपुढे आला. आणि तितकंच नाही मित्रांनो, की काल आल्या आणि कानामागून येऊन तिखट झाल्या, अशी या सुषमा अंधारेंची परिस्थिती. आणि त्यामुळे शिवसेनेच्या मुख्य रणरागिणी ज्या होत्या यांना शिवसेना सोडावी लागली, उबाठा सेना सोडावी लागली. केवढा मोठा प्रचार आहे मित्रांनो, आहे की नाही? तुम्ही प्रामाणिकपणे सांगा. हा मोठा प्रचार होता, कारण एक राजकीय पक्ष संपवण्यासाठी सुषमा अंधारेंनी sanjayraut यांना मदत केली होती. आता अशा sushamaandhare पक्षात असताना त्यांच्यासोबत इतर प्रचारक देण्याची काही गरज होती का? मित्रांनो, गरज नव्हती. आणि जर खरंच गरज असती तर उद्धव ठाकरे आहेत, आदित्य ठाकरे आहेत, पाठीत खंजीर बाप चोरला हे सगळं ऐकायला मिळणार आहे आता. पण एक गोष्ट निश्चित आहे की sushamaandhare असो किंवा sanjayraut असो, ज्यांनी शिवसेना नेस्तनाबूत केली, आज तिला संपवलं, ते जेव्हा स्टार प्रचारक म्हणून पुढे येतात त्यावेळेस शिवसेना उबाठाच्या शत्रू पक्षांना मात्र आनंद झालेला निश्चित आहे. कारण मित्रांनो, जे काय होणार ते या निवडणूक प्रचारादरम्यान होणार. आणि sanjayraut असतील किंवा sushamaandhare असतील, हे बोलून आपल्याच पक्षाला अडचणीत आणत असतात आणि तोच त्यांचा इतिहास आहे. आणि त्यामुळे आता भाजप असेल, शिंदे यांची शिवसेना असेल किंवा अगदी अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, हे तिन्ही पक्ष आनंदात असणार आहेत. कारण त्यांना हवे ते स्टार प्रचारक आता उबाठा सेनेचा प्रचार करणार. त्यांनी प्रचार करावा म्हणजे मुद्दे मिळतील आणि त्या मुद्द्यांवर गुद्दे आणता येतील याच्याच प्रतीक्षेत ही सगळी मंडळी होती आणि त्यांची ती प्रतीक्षा आता पूर्ण झालेली आहे. आणि त्यामुळे स्टार प्रचारक हा जो प्रकार आहे, हा प्रकार उबाठा सेनेला नाही मित्रांनो, पण त्यांच्या विरोधकांच्या पत्त्यावर पडणार आहे, त्यांच्या विरोधकांच्या पत्त्यावर पडणार आहे. मंडळी, प्रचार आणि प्रसार हा निवडणुकीच्या दरम्यान महत्वाचा असतो, पण त्याचबरोबर विरोधकांना कोणतेही मुद्दे आपल्या विरोधात मिळणार नाहीत याचीही काळजी घेणं महत्वाचं असतं. रोज सकाळी नऊ वाजता तसे मुद्दे sanjayraut हे विरोधकांना देतात आणि मग रात्री कुठल्या तरी सभेत, यात्रेत जी काही कसर असते ती sushamaandhare पूर्ण करतात. आणि त्यामुळे आता तर निवडणूक प्रचारादरम्यान हे सगळं आयतच भाजपला मिळणार आहे, शिंदेंना मिळणार आहे आणि अजित पवारांनाही मिळणार आहे आणि त्यामुळे ते खुश असतील. बघू उबाठा सेनेचे हे स्टार प्रचारक नेमके काय करणार. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. धन्यवाद.